V I
मला अ, जुन्या गोन्या जुन्या चिखलीमध्ये स्मशानभूमी होती, परंतु आज परिस्थिती अशी आहे की नवीन गावामध्ये आम्हाला तुमच्या माध्यमातून आज पंचावन्न लाखाचं माताबाल संगोपन केंद्राचं काम सुरू झालेलं आहे. त्याबद्दल आम्ही गावकऱ्यांच्या नात्यानं आपलं खूप खूप धन्यवाद साहेब, की आज आम्हाला आठ वर्ष गावामध्ये नव्हतं, ते सिरसीला होतं पण आमच्या गावात नव्हतं, पण आपल्या माध्यमातून आज पंचावन्न लाखाचं माताबाल संगोपन त्या ठिकाणी मंजूर होऊन त्याचं काम व्ही I D सीकडून करण्यात आलेलं आहे. साहेब, महत्त्वाचा विषय असा होता की गावाकडे जाणारे जुन्या ज्या शेतीकडे जे लाभ क्षेत्रातले रस्ते हे चांगले झालेले आहेत. आज एक कोटी बेचाळीस लाखाचं गोंडा चिखलीचं जे शेताकडे जाणारा रस्ता सुरू झालेला आहे, परंतु साहेब त्या ठिकाणी एक छोटा पुलिया जो आहे उपसरपंचांनी सांगितला, त्या पुलियावर सर म्हणजे एक तास जरी पाणी आला तरी त्या ठिकाणी कमीत कमी एक माणूस पाणी त्या ठिकाणी जमा होतो आणि तो पूल कुठेतरी उंच होणं शेतकऱ्यांसाठी लाभदायक आहे. आणि महत्त्वाची गोष्ट सर, आजही सत्तर टक्के चिखली गाव आणि वीस पंचवीस टक्के गोंडा गाव हा जुन्याच गावामध्ये राहतो आणि पोरांना शाळेत जायसाठी हा एकमेव रस्ता तो आहे, त्यामुळे तो सर पूल झाला तर खूप चांगलं होईल.
पोहोचत आहे सर. ते गोन्हा गाव जो आहे, शेडगे साहेब, शेडगे इंजिनियर पोहोचत आहे सर.
आहे का त्यांच्याकडे आहे तो भाग?
हां, त्यांच्याकडे आहे सर.
अच्छा, तुमच्याकडे इकडचा भाग आहे.
हो.
ते आले की त्यांना सांगा.
हो आहेत पूर्ण म्हणजे नवीन गावामध्ये, तर ते सर आणि अजून अतिरिक्त आम्हाला लाईनची आवश्यकता आहे, लाईन पोलची, तर शंभर पोल गोंडण्यामध्ये आणि पन्नास पोल हे चिखलीमध्ये विद्युत पोलची आवश्यकता आहे.
आपल्याला वाढीव पोलची आवश्यकता आहे तर तसं ग्रामपंचायतमार्फत ठराव जिल्हा परिषदेला जाऊ द्या, त्यानंतर आपण ते हा करू.
दिलेला आहे सर, ठराव पण दिलेला आहे.
हा, तर ते जे जर आ जिल्हा परिषदचे पत्र आलं की आपण ते एस्टिमेट तयार करून देऊ. हां, आणि राहिलेले वाकलेले पोल आहे ते येत्या आठ दहा दिवसात आपण सरळ करण्यासाठी आपण करून देतो.
मी आम सगळं.